श्री खंडोबाची आरती. जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर, नाना परीची रचना रचली अपार, तये स्थळी नांदे स्वामी शंकर. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य प्रबळ तो झाला, देव गणगंधर्व कापती त्याला. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जय देव जय देव. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरिसी, मणिमल्लर दैत्याचा संहार करिसी, चरणी पृष्ठी खडगे वर्मी स्थापिसी, अंती वर देऊनी त्या मुक्ती ते देसी. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य मर्दुनी मल्हारी, देव संकट पडता राहे जेजुरी, अर्धांगी माळसा शोभे सुंदरी, देव ठाव मागे दास नरहरी. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जय देव जय देव. चंपाषष्ठी. पुरातनकाली मणी आणि मल्ल या नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचूल पर्वतावर मोठं युद्ध केलं. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्लदैत्य ठार झाला. मल्लदैत्यावरून शंकराच्या या अवताराला मल्हारी मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी या 6 दिवसांचे युद्ध झाल्यामुळे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र असते. 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडतात. या दिवसात देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती वाहतात. 6 दिवसात सतत देवासमोर नंदादीप तेवत ठेवतात. मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन करण्यात येते. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचं कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग येथे खंडोबाची स्थाने आहेत. पूजेच्या वेळी उपचार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उपचार करावा. मल्हारी पूजा झाल्यावर तालिका पूजन म्हणजे तळीचे पूजन करावे. त्या तळीतील भंडारा म्हणजे हळदीचे चूर्ण देवाला अर्पण करावे आणि येळकोट येळकोट असा जयघोष करून तीच तळी वर उचलून खाली ठेवावी असे 3 वेळा करावे. नंतर नारळ फोडावा आणि त्यातील पाण्याने देवाला मार्जन करावे. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पुन्हा येळकोट येळकोट म्हणून 3 वेळा तळी उचलून ठेवावी. सर्वांना प्रसाद वाटावा.
चंपाषष्ठीची तळीची आरती. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवाचा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोठ लागो शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.